मोठ्या संख्येनं आमच्या पाठीशी आहे. या सतत सततच्या राजकारण्यांना, प्रस्थापितांना, त्या घराणेशाहीला, त्या बंगल्यात बंगल्यातून राजकारण, आता जनता म्हणली की बंगल्यातलं राजकारण जमणार नाही, आम्ही बंगल्यावर जाऊन जाणार नाही, आम्हाला रस्त्यावर भेटणारा उमेदवार पाहिजे, चो हाक दिली की येणारा उमेदवार पाहिजे. आणि आम्ही आम्ही हीच आमचं आमची चोवीस तास रस्त्यावरचे माणसं आहेत, अवेलेबल आहेत, कुठं बी आवाज द्या तिथं आम्ही हजर राहणार आहेत. त्याच्यामुळे जनतेचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि आम्ही मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येणार आहोत.
विद्यमान आमदार यांनी व्हाईट हाऊस बांधलेला आहे. या तत्कालीन शिव रामदास पाटील यांचा तुम्ही काय बोलले होते, काय सांगणार आपण?
हां, सन्माननीय माग सत्ताधारी आमदार यांनी दोन ए दोन एकरात व्हाईट हाऊस केले, दोनशे एकर जमीन घेतली आणि तुम्हाला सांगतो या तलाव कट्ट्यावरचं अतिक्रमण चारशे लोक बेघर केले विकासाच्या नावावर आणि त्याला त्यांना त्या झो झोपडीवर वाऱ्यावर सोडलं, रस्त्यावर सोडले. तुम्हाला सांगतो दोनशे एकर जमीन घेता आली त्यांना, त्या गरिबांना दोन एकर जमीन देता आली नाही, याला दोनशे एकर जमीन घेता आली, त्यांना घरं देता आली नाही. व्हाईट हाऊस बांधलं, अख्ख्या कॉलन्याच्या कॉलन्या बसतील एवढं मोठं व्हाईट हाऊस हिंगोली शहरात केलं. हिंगोलीचा भकास केला आहे आणि स्वतःचा विकास केला आहे त्या आमदारानं. त्याच्यामुळे जनता वैतागलेली आहे, जनतेतून रोष निर्माण होत आणि आम्हाला जनतेचा प्रचंड असा प्रतिसाद आहे.
तुमचं जर सरकार आलं तर व्हाईट हाऊसचं काय करणार तुम्ही?
व्हाईट हाऊस व्हाईट हाऊसची चौकशी होणार, हां, व्हाईट हाऊसची चौकशी होणार. कसं बांधलं, कुठून आणलं एवढं व्हाईट हाऊस?
अ, तुमचं तत्कालीन रामदास पाटलावर काय काय आरोप आहे?
अहो आपण का गोट्या खेळायलो का हिंगोलीत? कुठून नांदेडून यायलाय? या या सीओनं, हा रामदास पाटील तत्कालीन सी ओ होता आणि तत्कालीन हा आमदार होता, यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या नावाखाली, स्वच्छतेच्या नावाखाली खूप मोठा भ्रष्टाचार केला, खूप मोठे पैसे कमवले आणि ते पैसा बसू देईना म्हणून निवडणूक लढवतो म्हणते. आणि जनता काय एवढी दूध, आम्ही काय एवढे येडे आहेत का? आम्ही वीस वर्षापासून तीस वर्षापासून सामाजिक कार्यात आहेत, चळवळीत आहेत, केसेस झाल्या, आंदोलनं केली शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आणि हे काय नांदेडून येऊन मतदान घेणार का? अहो याचं डिपॉझिट राहणार नाही याचं. या आम्ही स्थानिकचे आहेत, आमचा जन्म इथे गेला, आम्ही लहानाचे मोठे इथे गेलो, चळवळीतले लोक आहेत आम्ही. जनतेने याला साप नाकारलं, याचा डिपॉझिट पण राहत नाही रामदास पाटलाचं.
तर हे होते बंडू कुटे.